माझं नाव प्रल्हाद गोविंद गोडे. मी या गावी घर बांधल्यापासून एक गेली 7-8 वर्ष आंगणेवाडीसाठी येतो. माझी मित्रमंडळी वगैरे. तर यामागे माझा काही उद्देश नाही, फक्त मित्रमंडळींना ते आपलं गाव, आपलं घर, तसं आंगणेवाडीचं दर्शन व्हावं हा त्यामागचा हेतू असतो. आणि प्रत्येक वेळी मी वर्षी वेगवेगळी गाडी घेऊन येतो, पण का 1-2 वर्ष आली परमनंट हा ड्रायव्हर चांगला वाटल्यामुळे हीच गाडी घेऊन येतो. आणि जे लोक येतात ते लोक ते का देवीचं दर्शन झाल्यानंतर भारावून जाऊन प्रत्येक वर्षी यायला मग हट्ट करतात. पण माझा उद्देश वेगळा असतो की प्रत्येक वेळी वेगवेगळ्या लोकांना आणायचं, की जेणेकरून बऱ्याच लोकांचे पायसुद्धा आपल्या घरी लागतील आणि त्यांनाही बरं वाटलं पाहिजे. एक कोकण दर्शन हा एक हे आहे, बाकी असं काही नाही आहे. तर जे ज्यांना ज्यांना कळतं मित्रमंडळींना, तर जे लोक येतात तर त्याबद्दल ते सांगतात की बाबा आम्हाला बरं वाटलं हे आहे आणि गोडेंच्या बरोबर गेल्यानंतर ट्रिप चांगली होते वगैरे. अर्थात ह्याच्यामध्ये माझं जरा जास्तच हे जातो, म्हणजे आर्थिक थोडंसं, पण ते मी सहन करतो. कारण काय एवढं तसं म्हणजे आपल्या घरी कोण पाहुणेच असतात ते आपले. पण आता लोक सरासरी विचार करून सगळ्यांनी सहकार्याने जर केलं तर मलाही सोपं वाटेल. पर्यटन हा माझासुद्धा आवड आहे, छंद आहे, कुठे मला आवडतं इकडे. पण असं कोण अजून आमच्यापैकी आपल्यापैकी असं त्यांनी स्फूर्ती घेऊन की माझ्या गावी चला, असा मी तुम्हाला हे करतो, असं करावं ही माझी इच्छा असते. बघू आता, पण त्यांच्यावर काय जबरदस्त नसते. तर अशा प्रकारे हा उपक्रम आहे. आंगणेवाडीचं दर्शन झाल्यानंतर इथं आंगणेवाडीला बरेच लोक येतात, आमच्यापेक्षा मोठमोठे लोक येतात. आम्ही सर्वसामान्य लोक सर्वसामान्यप्रमाणे वागतो. नंतर दुसऱ्या दिवशी माझ्याकडे एक इकडे आमच्या गावच्या देवाचं कासार टाक्याचं एक त्या निमित्ताने मी आपलं करतो. तर तो प्रोग्राम आता आज आहे, तर तो तसाच हे होईल असं वाटून आता तुमचं सहकार्य मिळालं, धन्यवाद. उलट मी ते नाही माझे आभार मानले पाहिजे, पण असो त्याबद्दल काय आपल्याला अशी आशा नाही आहे. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सहकार्यानेच होतात. आवड ही असावीच लागते, तर त्याचं अशी स्फूर्ती बाकी मित्रमंडळी घेऊन त्यांनीसुद्धा असेच काहीतरी उपक्रम करावेत आणि आम्हाला त्यात सहभागी करून घ्यावे ही माझी इच्छा आहे. आता बघू कोण कसं करतं, कोण कितपत जमतं, त्यांनाही जमलं पाहिजे. मला जमतं असं नाही आहे, पण मी ओढून ताणून करून घेतो, माझी आवड आहे म्हणून. तर धन्यवाद.